नरवाडे यांच्या उपस्थितीत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पात ग्रामीण भागाच्या विकासावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सुधारणे, शिक्षणाची गुणवत्ता वाढविणे, महिला आणि बालकांच्या विकासासाठी योजना राबविणे, शेतकऱ्यांसाठी कृषी योजना, पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देणे, पंचायत राज कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि ग्रामीण भागातील रस्ते सुधारणे यावर भर देण्यात आलाय. प्रशासनात कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर करणे, ग्रामीण भागातील महिला आणि पुरुषांसाठी कर्करोग तपासणी, कॅन्सर स्क्रीनिंग सुविधा उपलब्ध करून देणे, प्राथमिक शाळांमध्ये सायंटिफिक स्पेस लायब्ररी सुरू करणे आणि बाल विकासासाठी विशेष निधीची तरतूद करणे यासारख्या नाविन्यपूर्ण योजना. नरवाडे यांच्या उपस्थितीत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस.
जसे की आपण मागच्या वर्षी सर्वप्रथम अ, इस्रोला प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थ्यांची सहल ठेवली होती. त्याचा फार चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक आपल्याला मिळाला होता. त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये मॉडेल बेसिसवर सायन्स तथा स्पेस लॅबोरेटरी कशी बनवता येईल यासाठी आपण तरतूद केलेली आहे. त्याचप्रकारे मॉडेल अंगणवाडीचा विकास करता येईल त्यासाठी केलेला आहे. पशुवैद्यकीय खात्यामध्ये आपल्याकडे काही नॅशनली रिकॉग्नाइज ब्रीड आहे, त्याचा विकासासाठी आपण तरतूद केलेली आहे. असे करताना अ, जास्तीत जास्त ग्रामीण भागातील घटकांना, लोकांना आपल्या या बजेटमार्फत कसा फायदा देता येईल यासाठी अ, सर्व विभागाच्या सहकार्याने आणि वित्त विभागाच्या सहकार्याने आपण या बजेटमध्ये प्रयत्न केलेला आहे. सर्वात शेवटी मला हे सांगायचं आहे की दरवर्षीच्या बजेट अंमलबजावणीतून हे दिसून येतं की काही विभाग सक्रिय राहून त्यामध्ये चांगली अंमलबजावणी करतात आणि काही विभाग हे अंमलबजावणी करताना मागे राहून जातात. So हे budget is not a rigid document for us. Those who will come up with better implementation, effective implementation आणि आगळं वेगळं नाविन्यपूर्ण करण्याची धमक यांनी दाखवली, this budget is open for that. जेव्हा आपण बेसिक बजेट पासून इम्प्लिमेंटेशन करताना ऍट डिफरंट स्टेजेस जेव्हा पुनर्नियोजनाचा विचार करू, हे मी आजच या बजेट मांडताना इथं ओपनली सगळ्यांसमोर मांडू इच्छितो. कारण की मागच्या वर्षीच्या बजेटचा आढावा घेताना हे दिसून आलं, काही विभाग खरोखरच चांगले, अतिशय चांगल्या प्रमाणात जर आपण अंमलबजावणी करतात. तर अ, पुनश्च एकदा मी प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे या नात्याने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मूळ अंदाजपत्रकासाठी आपण सर्व विभागांचं, वित्त विभागाचे विशेषतः त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या वर्षासाठी हे बजेटची इम्प्लिमेंटेशनसाठी आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.